G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
राज्याचे विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कर्जत तालुका भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा कर्जत येथील लकी हॉटेल या ठिकाणी घेण्यात आला. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये तब्बल पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त सदस्य नोंदणी करावयाचं उद्दिष्ट पक्षाने ठेवले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे उद्दिष्ट पूर्ण केले जाईल असे आश्वासन यावेळी दिले. तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि पक्षाने आपल्याला एवढी मोठी संधी दिली आहे, याच पद्धतीने आता सदस्य नोंदणी अभियानामध्ये देखील अशाच पद्धतीने कामगिरी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी करावी असे उद्गार नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी बोलताना काढले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष शेखर खरमरे यांनी केले. या आढावा बैठकीसाठी जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, ॲडव्होकेट कैलास शिवाळे, अशोक खेडकर, सभापती काकासाहेब तापकीर, प्रवीण घोले पाटील, शेखर खरमरे, सुनील यादव, निळकंठ शेळके, प्रतिभा रेणुकर, दादासाहेब सोनमाळे, विनोद दळवी, अनिल गदादे याचप्रमाणे महिला आघाडीच्या पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार पप्पूशेठ धुदाड यांनी मानले.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी.
पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.